मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला चौदा ऑगस्ट रोजी नगरपंचायत कार्यालयावर दे धडक धरणे आंदोलन करण्यात आले. Nandgaon khandeshwar शहरामध्ये गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून भोगवटाधारक गावठाण शासकीय जागेत इमला उभारून राहत आहे. भूखंड कायम करून गाव नमुना आठ मिळावा या मागणीला घेऊन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने गाव नमुना आठ अ च्या मागणीला दोन हजार चौदा सालपासून सुरुवात केली. आठ अ मिळावा या मागणीला घेऊन पाठपुरावा व सातत्यपूर्ण आंदोलन केली. दहा ऑगस्ट दोन हजार वीस रोजी भूमी अभिलेख कार्यालयाने मोजणी संदर्भातील आदेशपत्र काढले. त्या आदेशपत्रात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नाव आवर्जून घेण्यात आले. Nandgaon khandeshwar शहरातील सहाशे शहात्तर अतिक्रमित भोगवटाधारकांच्या घराची प्रत्यक्ष मोजणी करण्यात आली असून मोजणी नकाशाची फी सहा लाख सत्याहत्तर हजार रुपयाचा पैसा भरणा करा व गाव नमुना आठ अ द्या. अतिक्रमित धारकांना त्वरित घरकुल द्या. प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांना घरकुलचे अनुदान तरी द्या. नवीन घरकुल लाभार्थ्यांचे अर्ज निकाली काढून प्रधानमंत्री आवास योजना द्या. गावठाण जागेचा विस्तार करून मागेल त्या जागा उपलब्ध करून द्या. नगरपंचायत मार्फत स्वच्छता कामे, धुवारणी, फवारणी तातडीने करा. डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न त्वरित निकाली काढा. नांदगाव शहराला नियमित पाणी पुरवठा करा या मागणीला घेऊन नगरपंचायत कार्यालयासमोर दे धडक धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलनाचे नेतृत्व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सचिव श्याम शिंदे, अशोक केसरखाने, राजगुरू शिंदे यांनी केले. मोहसिन शेख, अनिल मारोटकर, दीपक अंबाडरे, विजय सहारे, अशोक केसरखाने, रामदास मते, ज्ञानेश्वर शिंदे, राजेंद्र राऊत, कांतेश्वर पुंड, वैद खान, रुस्तमभाई, रितेश कटाने, दिनेश बावणे, पुंडलिक पुंड, सुरेश हळदे, मारुती बंड, प्रभाकर सुने, यसुनभाई, लक्ष्मण झिमटे, अंकुश शिंदे, शत्रुघ्न मगर, बहादूर खा पठाण, बाबाराव वाघाडे, दिनेश मोटारकर, दिलीप पोहनकर, सुनील बावणे, सतीश मारोटकर, संजय सोनोने, रफिक खा पठाण, अराजिक शेख सिकंदर, असलम बेग, शब्बीर भाई, हमीद खा पठाण, शेख इस्राईल पठाण, रमेश काडेकर, युसुफ भाई, सादिक खान, शेख सलीम माजी उपसरपंच, रहमान खान, निजामुद्दीन पठाण, लक्ष्मी सोळंके, प्रमिला वरठी, कोकिळा राऊत, छाया नेवारे, जया भिसे, शकुंतला मेश्राम, रेखा झिमटे, जिजा सोनोने, द्वारका नेमाडे, रेणुका सोनोने यांच्यासह शेकडो नागरिक उपस्थित होते. Uttam Brahmanwade, the sting operation news, Nandgaon.